अरे आपला भाऊ, अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. अरे आपला भाऊ. भारतीय जनता पार्टीचा.
राज्यातील जनतेनं महायुतीला भरघोस मतदान करत स्पष्ट बहुमत देत सत्तेच्या खुर्चीवर विराजमान केलं. यानंतर अनेक दिवसांच्या विविध चर्चेनंतर आज भाजपचे महाराष्ट्रातील चाणक्य म्हणून ओळखले जाणारे देवेंद्र फडणवीस यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत मुख्यमंत्री पदाची शपथ घेताच शिर्डीतील भाजप नेते कार्यकर्त्यांनी नगर परिषदेसमोर फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. याप्रसंगी शिर्डी शहर भाजपाच्या वतीने साई समाधी मंदिरात बाबांच्या मूर्तीला वस्त्र अर्पण केलं. सदर वस्त्र प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्याकडे सुपूर्द केलं. बाबांना अर्पण केलेली वस्त्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रसाद रूपात भेट देण्यात येणार असल्याचं माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर यांनी सांगितलंय. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे, ज्येष्ठ नेते गजानन शेरवेकर, भाजप नेते विनोद संकलेचा, माजी उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर, मंगेश त्रिभुवन, विजय गोंदकर, रमेश बिडये, सोमराज कावळे, पंडित गुढे, गणेश जाधव, मंगेश खांबेकर, विनायक रत्नपारखी, आसिर सय्यद यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रात महायुती सरकार मोठ्या बहुमताने आलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेने महायुती सरकारला फार मोठा पाठिंबा दिला. फार मोठी मोठ्या संख्येने महायुती सत्तेत आलेली आहे. पहिल्यांदा मी शिर्डीकरांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचं आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आज महायुतीचे महायुतीच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदाची शपथ भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. त्याचप्रमाणे शिवसेनेचे एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब ही आज या शपथविधीमध्ये सहभागी होणार आहेत, तेही शपथ घेणार आहेत. आम्हाला भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून प्रचंड अभिमान आहे की एक लोकनेता, अभ्यासू नेता, धुरंधर नेता आज पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत. त्यांच्या हातून मागच्या जे काही पाच वर्षांनी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकालामध्ये अतिशय चांगलं काम केलं, असा नेता पुन्हा या राज्याचा मुख्यमंत्री होतोय. संपूर्ण महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना प्रचंड अभिमान आहे. अतिशय चांगलं काम, विकास त्यांच्या हातून होणार आहे. महाराष्ट्र राज्याची प्रगती हे ते करणार आहेत. महायुती सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज करून देशामध्ये महाराष्ट्राचं नावलौकिक आणि प्रथम क्रमांकाचं राज्य म्हणून ही ओळख आपली कायम राहील असं काम या महायुती सरकारच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्र देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून हे होणार आहे. आणि म्हणून आज त्यांचा शपथविधी, मुख्यमंत्री पदाचा शपथविधी आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब घेत आहेत. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व शिर्डी शहरातील कार्यकर्ते या ठिकाणी आनंदोत्सव आनंदोत्सव सादर करण्या साजरा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आज शपथविधीच्या निमित्ताने आदरणीय देवेंद्रजीच्या निमि देवेंद्रजीच्या वतीने आम्ही साईबाबांना संध्याकाळची दुपार जी आहे आजची, त्या दुपारसाठी बाबांना कपडे परिधान करण्यासाठी दिलेले आहेत. ते कपडे आमचे शिर्डी शहराचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे मान्य सचिन भाऊ शिंदे, माजी नगरसेवक गजानन शेर्वेकर, बाकीचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. आम्ही जे कोळेकर साहेब आहेत, जे संस्थांचा का आज कार्यकाल त्यांच्या ते बघतायत, त्यांच्याकडे स्वाधीन केलेले आहेत आणि ते कपडे पुन्हा आम्ही आदरणीय देवेंद्रजींना देणार आहोत. आणि अशा पद्धतीने आम्ही शिर्डीकर अतिशय चांगल्या मोठ्या संख्येने एकत्रित येऊन या ठिकाणी जल्लोष साजरा करत आहोत. आमच्या आम्हाला प्रचंड आनंद झालेला आहे. अतिशय लोकाभिमुख नेता हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतोय आणि निश्चित त्यांच्यातून मोठं काम राज्याच्या आणि देशाच्या विकासासाठी होणार आहे. साईबाबांचा कृपाआशीर्वाद त्यांच्यावर कायम राहो हीच बाबांची प्रार्थना.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी नव्हे असं ऐतिहासिक बहुमत आज महायुतीला प्राप्त झालेलं आहे आणि आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ, देवा भाऊ आज महाराष्ट्र राज्याची धुरा सांभाळत आहेत. खरं म्हणजे दोन हजार एकोणीस सालीच महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला कौल दिला होता, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीने तो कौल हिसकावून अडीच वर्ष ह्या महाराष्ट्रावर अन्याय केला आहे. परंतु नंतरच्या अडीच वर्षामध्ये जो कार्यकाल मिळाला त्या कार्यकालामध्ये महायुतीने पाच वर्षात जितकी कामं होणार नाहीत इतकी कामं केली. युवकांसाठी असतील, बेरोजगारांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, महिलांसाठी असतील, माता भगिनींसाठी असतील, प्रचंड प्रमाणात कामं केल्यामुळं ऐतिहासिक जनादेश महायुतीला प्राप्त झाला आणि ह्या जनादेशातून देवाभाऊ आज महाराष्ट्राची धुरा सांभाळत आहेत. एक बूथ लेवलचा कार्यकर्ता नगरसेवक ते मुख्यमंत्री केवळ भारतीय जनता पार्टीतच होऊ शकतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून त्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झालो आहोत. आणि या निमित्ताने मी महाराष्ट्रातील सर्व जनतेला भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो.
आज महाराष्ट्राची सर्व जनता, विशेषतः म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणी ज्या क्षणाची वाट बघत होते तो क्षण आज या ठिकाणी येऊन थांबलेला आहे. आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या साक्षीने आणि काही लाखो महिला असतील, पुरुष असतील यांच्या साक्षीने हा मोठा शपथविधी या ठिकाणी संपन्न होत आहे मुंबईमध्ये. त्याचाच एक क्षण म्हणून आम्ही सर्व शिर्डीकर, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, इथले सगळे स्थानिक सोशल वर्कर, आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी शत महाराष्ट्राचा शपथविधी या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि एक विशेषतः आनंद जास्त होतोय की आज महाराष्ट्राच्या जनतेने एक स्थिर सरकार ह्या महाराष्ट्राला दिल्याबद्दल मी सर्व महिला भगिनी असतील, महाराष्ट्रातल्या तमाम महिला असतील आणि पुरुष असतील, शेतकरी वर्ग असतील, युवक असतील, यांचं विशेषतः आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी त्यांचा खूप खूप आभार मानतो आणि अशी आशा बाळगतो की येत्या नऊ दहा दिवसाच्या कालावधीमध्ये राहत्या तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना महसूल आणि परत त्याला जोडीने उच्च स्थान त्यांना मिळावं, कारण की नगर जिल्ह्याची शान म्हणून त्यांनी या ठिकाणी पूर्ण धोबीपछाड ह्या मतदारसंघात केलेला आहे. पूर्ण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सीटं या ठिकाणी लागलेलं आहे. पालकमंत्री या नात्याने त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात महायुती सरकार नगर जिल्ह्यामध्ये आलेलं आहे. हीच भूमिका आमच्या सर्व शिर्डीकरांची आहे, सर्व त्यांच्या प्रेमांची आहे. मी परत एकदा सगळ्या जनतेस या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि येत्या कालावधीमध्ये मान्य नवीन नवनिर्वाचित मुख्यमंत्री माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, तसेच लाडके बहिणीचे प्रेरणास्थान असे असलेले आमचे एकनाथ भाऊ शिंदे यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना देखील येत्या भविष्यकाळामध्ये चांगल्या योजना शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी, गोरगरीब लोकांसाठी त्यांनी राबवावं अशी त्यांना साईचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांच्या कष्टाला फळ आलेलं आहे आणि माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वावरती पुन्हा एकदा महाराष्ट्रांनी पूर्ण बहुमत बहुमताने शिक्कामोर्तब केलेलं आहे. आज महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील सर्व भारतीय जनता पार्टीतील सर्व गटातटातील सर्व सेलमधील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना एकदम आनंद, हर्षोल्लास झालेला आहे आणि तोच आनंद या ठिकाणी साजरा करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत. मग तसेच नगर जिल्ह्यामधील महायुतीच्या बारापैकी दहा जागा आल्या आणि याचंच फलित म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना मंत्रिमंडळामध्ये एक मोठं स्थान, मानाचं स्थान मिळेल आणि नगर जिल्ह्यातील शिर्डीसह नगर जिल्ह्यातील सर्व प्रश्न मार्गी लागतील म्हणून आज या ठिकाणी आम्ही आनंद उत्सव साजरा करण्यात आलेलो आहे. तसेच सर्व भारतीयांना, सर्व महाराष्ट्रातील जनतेचे आम्ही पूर्ण मॅन्डेट दिल्याबद्दल हार्दिक आभार मानतो.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, टीव्ही यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक चार. संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.